जय शिवराय शेतकरी मित्रांनो. थकबाकीदार कर्जदार शेतकऱ्यांसाठी खूप मोठे म्हणजेच की राज्य शासनाच्या माध्यमातून निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकरता खूप मोठा दिलासा आता राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे आणि खास करून त्या शेतकऱ्यांसाठी ज्यांनी नागरी संस्था यांच्या माध्यमातून कर्ज घेतले किंवा नागरी पतसंस्था, सहकारी संस्था यांच्या बँकांच्या माध्यमातून त्यांनी कर्ज घेतले होते, अशा थकबाकीदार कर्जदार शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून खूप मोठा दिलासा देण्यात आलेला आहे. त्याच्यापैकी महत्त्वाचे निर्णय म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे कर्ज परतफेडीचा देय आता मुदत म्हणजेच की संपण्यात आलेली होती, संपुष्टात आलेली होती, अशा शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून परत त्या मुदतवाढ त्याच्यात देण्यात आलेली आहे. जवळजवळ मार्च 2025पर्यंत त्याची मुदतवाढ देण्यात आली आणि त्याचं GR निर्गमित झालेले मित्रांनो. जून म्हणजेच की 1 जुलै 2024 रोजी त्याचा GR जो की निर्गमित केलेला. आता त्या GRच्या संदर्भातूनच आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या आणि त्याच्यापासून शेतकऱ्यांना कोणता कोणता फायदा होऊ शकतो, कोणत्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ भेटू शकतो, कोणत्या कर्जदार शेतकऱ्यांना त्याचा लाभ भेटणार आहे, संपूर्ण माहिती आपण GRच्या माध्यमातून आता जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओला कुठे बंद न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि त्या अगोदर असलेच पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. तर मित्रांनो, आपण GRच्या मुख्य पृष्ठावर जाऊया आणि संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आपण GRच्या मुख्य पृष्ठावरती आलेलो आहे आणि आपण GR इथे बघू शकता. दिनांक 1 जुलै 2024 रोजी हा GR जो की महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित केलेला आलेला आहे. वरती आपण विषय त्याची हेडलाईन बघू शकता. नागरी सहकारी पतसंस्थांना लागू करण्यात आलेल्या सुधारित समोपचार परतफेड योजनेसह मुदतवाढ देण्याबाबत हा GRचा विषय आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता महाराष्ट्र शासन आणि खाली की त्याची प्रस्तावना आहे GRची. तर खाली आपण थोडक्यात प्रस्तावना आपण जाणून घेऊया, जेणेकरून संपूर्ण GRची माहिती आपल्याला इथेच कळून जाईल. तर राज्यातील नागरी सहकारी पतसंस्थांना वसूल न झालेल्या थकीत कर्जदाराची कर्जाची तरतूद करावी लागत असल्याने पतसंस्थांच्या अनुत्पादक मत्तेत NPA वाढ होत आहे. त्यामुळे पतसंस्थांना मोठ्या प्रमाणावर तरतूद कराव्या लागत आहे. त्यामुळे पतसंस्थांच्या स्वनिधीवर परिणाम होत आहे. त्यामुळे ठेवीदारांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण होत आहे. त्याचा परिणाम नागरी सहकारी पतसंस्थांच्या ठेवी कमी होण्यामध्ये व काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ठेवी काढण्यात येत असल्याने काही पतसंस्थांच्या अडचणीत आल्या आहेत. पतसंस्थांच्या कर्ज वसुलीमध्ये भरीव कामगिरी दिसून येत नाही. पतसंस्थांचे ताळेबंद स्वच्छ करण्यात उद्देशाने सहकार आयुक्त निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या शिफारशीत लक्षात घेऊन राज्यातील सर्व नागरी सहकारी पतसंस्थांसाठी समोपचार परतफेड योजनेसाठी दिनांक 27 सप्टेंबर 2007च्या शासन निर्णयान्वये शासन मान्यता देण्यात आली होती. या योजनेच्या माध्यमातून झालेल्या वसुलीच्या अनुषंगाने समोपचार परतफेड योजनेस संदर्भाधीन क्रमांक 2 3 4 5 6 7 8 9 10 12 13 14 15 व 16 नुसार मुदतवाढ देण्यात आली आहे. या योजनेद्वारे पतसंस्थांच्या वसुलीमध्ये होणारी भरीव कामगिरी विचारात घेऊन सदर योजनेमध्ये सुधारणा करून बदलांसह दिनांक 31 मार्च 2025 पर्यंत मुदतवाढ द्यावी असा प्रस्ताव सहकार आयुक्त यांच्याकडून राज्य शासनाकडे मांडण्यात आलेला आहे आणि याचा हा GR पण नियुक्त करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण GRचा संबंधित काय खाली योजनेचं नाव आणि विषय समजून घ्या. तर परिशिष्ट क्रमांक अ मधील आपण नंबर 1चा विषय आपण बघू शकता. नाव आहे नागरी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थांसाठी समोपचार परतफेड योजना 2024. योजनेसाठी पात्र कर्जदार आपण थोडक्यात जाणून घेऊया. नंबर 1 अ मधील आहे. या योजनेची कट ऑफ डेट आहे मित्रांनो 31 मार्च 2023 राहील. आणि शेतकरी मित्रांनो, दिनांक 31 मार्च 2023 अखेरीस जी कर्ज खाते अनुत्पादक कर्जांशी संशयित किंवा त्यावरील वर्गावरीत समाविष्ट केलेली असेल अशा सर्व कर्ज खात्यांशी ही योजना लागू होईल. तर योजनेसाठी अपात्र काही कर्जदार ठेवण्यात येणार आहे. तर त्याच्यात कोण कोण अपात्र करण्यात येणार हे थोडक्यात आपण जाणून घेऊया आणि समजून घेऊया. तर सदर योजना पुढील कर्जदारांना लागू होणार नाही. नंबर अ मधील आहे शेतकरी मित्रांनो, संचालक व त्यांच्या नातेवाईकांनी घेतलेली कर्ज, फसवणूक गैरव्यवहार करून घेतलेली कर्जे व जाणीवपूर्वक थकवलेली कर्जे, नियामक मंडळाच्या मार्गदर्शक तत्वांचे अथवा आदेशांचे उल्लंघन करून वितरित केलेली कर्जे, माजी संचालक व त्यांचे नातेवाईक आणि त्यांच्याशी हितसंबंध असणाऱ्या भागीदारी संस्था, कंपन्या, फर्म यांना दिलेली कर्जांना अथवा त्यांची जामिनकी असणाऱ्या सर्व निबंधकाच्या व नियामक मंडळाच्या पूर्व परवानगीशिवाय सदर सवलती देण्यात येणार नाही, असे काही याचे मुद्दे आहे. आणि आता शेतकरी म्हणून आपण नंबर 4चा एक खालील मुद्दा बघू शकतात की योजनेची मुदत आपण बघू शकता. थोडक्यात आपण योजनेची मुदत कितीपर्यंत हे आपण जाणून घेऊया. या योजनेची मुदत 31 मार्च 2025 पर्यंत राहील. दिनांक 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत प्राप्त झालेल्या अर्जावर दिनांक 31 मार्च 2025 पर्यंत निर्णय घ्यावा लागेल. योजनेची व्याप्ती आपण खाली बघू शकता. काही योजनेची तडजोड सूत्रे आहे जे की जिंदगी वर्गीकरण आणि थकीत कालावधी वर्गीकरण. तुमच्याकडे टाईम असला तर तुम्ही इथे थांबून पण सर्व काही वाचू शकता. तसा व्हिडिओ खूप जास्त लांब होईल. आणि खाली नंबर शेतकरी नंबर 8चा काही एक मुद्दा आहे, पतसंस्थांनी करावयाची कार्यवाही याच्या संदर्भातील सदर योजना स्वीकारणे पतसंस्थांवर बंधनकारक नाही. मात्र सदर योजना स्वीकारल्यानंतर ती सर्व कर्जदारांमध्ये कोणताही भेदभाव न करता समान पद्धतीने लागू करण्यात बंधनकारक म्हणजे बंधन पतसंस्थांवर राहील. तर खाली काही ज्याचा सर्वच काही विषय आहे. आता नंबर 9चा जो मुद्दा आहे तो खूप महत्त्वाचा आहे. परतफेड करण्यासाठी कालावधी आपण जाणून घेऊया. तर नंबर अ मधला आहे, कर्जदाराने नागरिक ग्रामीण बिगर कृषी सहकारी पतसंस्थांसाठी एक रकमी अर्ज परतफेड योजनेनुसार करावयाचा अर्जासोबत सदर योजना प्रकरण ज्या दिवशी अनुत्पादक कर्जाच्या संशयित या वर्गावरीत वर्गीकृत केले असल्यास त्या दिवशी ते लेजवर बॅलन्सच्या मुद्दल प्लस व्याज किमान 5% रक्कम भरणे आवश्यक आहे. तर नागरी ग्रामीण बिगर कृषी सहकारी पतसंस्थांसाठी एक रकमी परतफेड योजनेअंतर्गत कर्ज मंजुरीचे पत्र प्राप्त झाल्यापासून कर्जदारांनी एक महिन्यात तडजोडीची सर्व रकमे भरणे आवश्यक आहे अथवा त्याची ते रद्द केल्या जाईल या योजनेमधून त्याचे सर्व काही. तर योजनेसंबंधी इतर तरतुदी आपण बघू शकता शेतकरी. नंबर 10चा जो क्रमांक आहे, नंबर 11ची जे योजनेची प्रसिद्धी व प्रचार, नंबर 12 योजनेचे नियंत्रण व अहवाल सादर करणे, सदर योजनेची प्रभावी अंमलबजावणी होण्याचे दृष्टीने सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांनी वेळोवेळी आढावा घेऊन या योजनेचे नियंत्रण करावे व योजनेच्या प्रगती व फलनिष्पत्तीबाबत संबंधित संस्था व क्षेत्रीय यंत्रणाकडून माहिती घेऊन दर 3 महिन्यांसाठी शासन अहवाल सादर करावा. आपण राहुल शिंदे, कार्य सन अधिकारी, महाराष्ट्र शासन यांनी हे पत्र राज्य शासनाला दिले आणि त्याचा एक GR आले. खाली काही आपण बघू शकतो शेतकरी, तडजोडीचे काही सूत्र आहे, काही त्याच्यात समजवण्यात आलं आहे, उदाहरण आहे. तुम्ही तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही व्हिडिओला थोडक्यात थांबवून तिथं पण तुम्ही सर्व काही वाचू शकता, बघू शकता. बरंच काही खाली GRच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या पण शेतकऱ्यांनी समज नागरी पतसंस्था सहकारी बँकांकडून कर्ज घेतलेले आहे आणि त्यांचा परतफेडीचा देय जे दिनांक जो आहे आता संपण्यात आलेला आहे, अशा शेतकऱ्यांसाठी ही खूप मोठी गुड न्यूज आहे. कारण की मार्च 2025पर्यंत त्याचा मुदतवाढ राज्य शासनाने देण्यात आता आलेली आहे 1 जुलै 2024पासून आणि म्हणजेच की मार्च 2025पर्यंत त्याची मुदतवाढ देण्यात आलेली. म्हणजेच की आता जे पण थकीत शेतकरी आता ते थकबाकीदार बनणार, ते चालू बाकीदारच राहतील असं या योजनेच्या अंतर्गत माध्यमातून काही निर्णयाच्या माध्यमातून सविस्तर सांगण्यात आलेले आहे. म्हणजेच की नागरी पतसंस्था सहकारी बँकांना हे पत्र देण्यात आलेले आहे आता. आणि परत शेतकऱ्यांना काही कर्जाची आवश्यकता असेल तर परत बँकांकडून कर्ज जे की बँका नक्कीच शेतकऱ्यांना देईन, कारण की असं राज्य शासनाच्या माध्यमातून बँकांना पत्र देण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.